मुळे मामा कुठं जायचं?
देवगड.
वा, आता देवगड तिकडं राहिलं, आपण चाललो दुसरीकडे. अय अमोल, अमोल, तर आम्ही चाललो आता मंदिराला कलर मारायला. आता बंगल्याचा झाला बाहेरून कलर, प्रायमर झाला आता. आता मंदिराला प्रायमर मारायचा. मुळे मामा चला, कुत्रं येईन नाही तर मागून.
चला. हा बांधेल नाही.
बांधलेलं नाही ना ते. ओ कांद्याची पात घ्यायची का?
हा घेऊ ना,
कांद्याची पात घ्यायची का?
घ्यायची ना.
कस काय कांदा
एकच नंबर.
तळाय का मग? ओ बिडी आणली की नाही आज?
आणली ना.
मग बिडी कधी प्यायची मग?
उद्या.
उद्या काय? हो आलं मंदिर.
आलं.
हा दमले काय?
मग काय जड काय थोडं.
लय लांब आलो होता आपण. चला आता थोडंच राहिलं आता, चला आलो आता मंदिरापाशी. म्हणा आता एकदा गणपती बाप्पा.
मोरया.
देवीचा आहे.
देवीचं आहे का? काय देवी आहे. एक कळस मारायचा आता.
वाचता नाही आता.
काय कैरी काय आहे का काय रे?
हा हा ठीक आहे.
मुळे मामा कैरी खायची का?
हो
अ चिकरू तर नाही त्याचं.
कवळी. हा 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 ते होईन भाऊ.
काढून घ्या.
माश काय मोळाची काय
मावाची माशा
ह्या आंब्याचे याचे ते मोहराचे.
मोराचे आहेत ते.
मोंडाला उघडत बरं नाही.
मुळे मामा कैरी कस काय लागली?
एकच नंबर.
खाल्ली का पण?
हा मग.
एकच नंबर त्यांचा काय जाऊन.
अगं बाय कडू आहे.
कडू आहे का? बाय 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 दिले बा फेकून.
एकच नंबर म्हणते.
एकच नंबर म्हणले ना तुम्ही.
पण ते कडू लागली ना.
कडू लागली का तुला रे?
मी वासच घेऊन राहिलो. भारी वास येतो.
खाई ना मग.
आई आज बसवायची आहे कधी
पलीकडे
पलीकडे आहे का?
आली लक्ष्मी माता.
खाली काय टाकलं
चपला चपला.
ते आपला सोडले ना बागडे. ओम नम शिवाय.
मला वाटलं
मनगटाची गेलं बाबा, काय झालं की बाबा.
आला प्रायमर. मुळे मामा
ओके.
कसं आहे?
एकच नंबर. हा.
कस काय अमोल?
एकच नंबर.
मुळे मामा कस काय झालं बरं सांगा बरं आता.
हो. एकच नंबर.
बिडी आयला बिडी तर उद्या पिणार होती ना तुम्ही,
ठीक आहे, एकच नंबर. नाही, आत्ताच.
आहे की नाही? प्यावंच लागते थोडीफार, आहे की नाही?
ठेवावंच लागेल.
त्याशिवाय काम नाही होत आपल्या.
मच्छर जास्त आहे.
हां
मच्छर जास्त आहे, त्याच्यामुळे धूर करावाच लागतो.
दूर करावं लागत.
हां.
Bye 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 bye.
मच्छर त्याच्यामुळे जाते, फुक्यामुळं.
फुक्क्यामुळे
फुक्यामुळं.
ओके
ओके.
करू मग बंद.
ओके.
कलर मारायचं मग आता उद्या.
हां.